नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसमधले जी महत्त्वाचे अपडेट आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पटानुसार शिक्षक स शिक्षक संख्या जी आहे ती पदसंख्या निर्धारित करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातच संच मान्यता करण्यात आलेली आहे आणि ही संच मान्यता ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. त्या संदर्भात वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व विषय आहे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस बाबत हे पत्र आलेलं आहे. काय आहे हे पत्र, संपूर्ण पत्र आपण अभ्यासणार आहोत. उपरोक्त विषय जिल्हा परिषद शाळेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस व अनुषंगिक शासन निर्णयानुसार शिक्षण शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर तरी सदर उपलब्ध झालेल्या संच मान्यता तातडीने तपासून शासन निर्णयानुसार पदे अनुज्ञेय झाले आहेत किंवा कसे याबाबत खात्री करावी. संच मान्यतेमध्ये त्रुटी असल्यास संचालनालयास दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार दोन हजार पंचवीस पूर्वी अवगत करावे. सध्या ही जी संच मान्यता आहे ती माननीय शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला उपलब्ध झालेली आहे. याच्यामध्ये जरी काय त्रुटी असतील तरी त्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत त्या त्रुटींची पूर्तता करून तसा अहवाल प्राथमिक शिक्षण संचालनालयाला परत द्यायचा आहे. तसेच त्यानंतर आलेल्या त्रुटी विचारात घेतल्या जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. तसेच ज्या शाळेने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थी ऑनलाईन प्रणालीमध्ये नोंदवले नाहीत व ज्या शाळेमधील एकही विद्यार्थी आधार प्रमाणित केला नाही अशा शाळांची यादी संचालनालयास उपलब्ध करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे तीस सप्टेंबर चोवीसपर्यंत विद्यार्थी जर ऑनलाईन केलेले नसतील, ऑनलाईन माहिती नोंदवलेली नसेल अशा विद्यार्थ्यांची माहितीसुद्धा, अशा शाळांची माहितीसुद्धा संचालनालयास देण्यासाठी सूचित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सद्य सद्यस्थितीत ज्या शाळांचे विद्यार्थी संच मान्यतेकरिता केंद्रप्रमुख किंवा गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून ऑनलाईन फॉरवर्ड केले आहेत व ज्या शाळांनी वर्किंग पोस्ट भरली आहे अशा शाळांच्या संच मान्यता झालेल्या आहेत, तरी उर्वरित शाळांच्या ऑनलाईन विद्यार्थी फॉरवर्ड करावे व कार्यरत पदांची माहिती शाळा स्तरावरून अंतिम करण्यात यावी. माननीय शिक्षण संचालक यांच्या सहीचे हे पत्र आहे. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत काही आक्षेप असेल, त्रुटी असतील तर त्या नोंदवायच्या आहेत. माननीय शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला सध्या संच मान्यता उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.